भेट महादेव दत्तात्रय मुंडे यांचा पंधरा महिन्यापूर्वी जो खून झालेला आहे परळीमध्ये, त्याची अद्यापपर्यंत तपास लागलेला नाही. आणि याचं कारण परळी पोलीसमध्ये सर्व पोलीस बहुतेक अधिकाऱ्यांपासून कर्मचाऱ्यांपर्यंत हे आकांनीच निवडलेले लोक आहेत, त्याच्यामुळं हा तपास लागत नाही. म्हणून याचा तपास लागण्यासाठी हा तपास एल सी बीकडे देण्यात यावा, बीड जिल्हा गुन्हा अन्वेषण शाखा यांच्याकडे देण्यात यावा, अशा प्रकारची मागणी मी केलेली आहे. आणि हेच मागणी त्यांचे बंधू यांनी सुद्धा केलेली आहे, मुंडेंनी, आणि त्यांच्या पत्नींनी सुद्धा त्या ठिकाणी बोलताना सांगितलेलं आहे. आणि सतीश फड हे त्यांचे मेहुणे आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आणि माझ्याकडे जे काही माहिती आलेली आणि एवढले एवढले लेकरं आहेत त्या महादेव दत्तात्रय मुंडेची, त्यांची एक मुलाखत दाखवली होती. त्या मुलाखतीमध्ये महादेव मुंडेंचा मुलगा सुद्धा दाखवला आहे. आई तर रडतेच, पण मुलगा सुद्धा रडतोय. मग त्या दोन लेकरं आहेत, कच्चे बच्चे आहेत महादेव मुंडेची, आणि पंधरा महिन्यापासून जर त्याचा तपास लागत नसेल तर हे दुर्दैव आहे. आज एस पी साहेबांना भेटलो, एस पी साहेबांनी कबूल केलं की परळीचे पोलीस याचा तपास करणार नाहीत, त्याच्याऐवजी मी एल सी बीला ते हँडओव्हर करतो. एल सी बीला हँडओव्हर करताना सुद्धा मी एस पी साहेबाला एक विनंती केली, एल सी बीचे जे प्रमुख आहेत शेख काकोन यांना सुद्धा आकांनीच बसवलेलं आहे, त्याच्यामुळं एल सी बीचे शेख वगळून एल सी बीला ही केस द्या, अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी मी केलेली.